दोन हजार सव्वीसच्या माघ पौर्णिमानंतर कर्क राशीच्या लोकांच्या जीवनात एक निर्णायक वळण येईल. नशीब, भावना आणि कृती त्यांचे भविष्य निश्चित करण्यासाठी एकत्रित होतील. अनेक निर्णायक घटना घडतील. मित्रांनो, माघ पौर्णिमा ही केवळ पौर्णिमा नाही, ही अशी वेळ आहे जेव्हा भावना, आठवणी आणि आत्म्याचे गाभा एकाच वेळी जागृत होतात. आणि दोन हजार सव्वीसचा माघ पौर्णिमा हा कर्क राशीच्या लोकांसाठी एक सामान्य वळण नाही, तर जीवनातील एक निर्णायक वळण असेल. महत्त्वाचे म्हणजे पौर्णिमेनंतर त्याचा खरा परिणाम अधिक तीव्र होईल. मित्रांनो, कर्क राशी ही चंद्राची राशी आहे, जी संवेदनशीलता, करुणा, कुटुंब आणि भावनिक सुरक्षिततेचे प्रतीक आहे. तुम्ही नेहमीच इतरांसाठी विचार केला आहे, तुम्ही त्यांच्या भावना समजून घेतल्या आहेत, परंतु अनेकदा तुमच्या आतल्या आवाजाकडे दुर्लक्ष केले आहे. तुम्ही भूतकाळात खूप काही सहन केले आहे, शांतपणे बरेच काही स्वीकारले आहे आणि अनेकदा तुमचे दुःख हास्यामागे लपवले आहे. दोन हजार सव्वीसच्या माघ पौर्णिमानंतर त्या दडपलेल्या भावना आता गप्प राहणार नाहीत. हा काळ तुम्हाला तुमच्या स्वाभिमान आणि भावनिक सत्यासाठी फक्त सहन करायचे की उभे राहायचे हे ठरवण्यास भाग पाडेल. हा तो क्षण असेल जेव्हा ब्रह्मांड तुम्हाला स्पष्ट संकेत देईल, कामात विलंब करण्याची वेळ संपली आहे. मित्रांनो, या पौर्णिमेनंतर कर्क राशीच्या लोकांच्या आयुष्यात काही घटना घडतील ज्या वरवर अचानक वाटतील, परंतु बऱ्याच काळापासून घडत असतील. सत्य समोर येईल, विशेषतः नातेसंबंध, कुटुंब, विवाह आणि भावनिक जोडण्यांशी संबंधित बाबींमध्ये. काही लोक तुमच्या आयुष्यापासून दूर जाऊ शकतात, पण हे अंतर तुम्हाला तोडण्यासाठी नाही, तर तुम्हाला मुक्त करण्यासाठी असेल. मित्रांनो, कर्क राशीच्या ज्यांना असे वाटले की त्यांचे नशीब त्यांच्या प्रयत्नांना साथ देत नाही, त्यांच्यासाठी हा काळ अधिक खोलवर समजून घेईल. तुम्हाला हे समजेल की प्रत्येक अडथळा शिक्षा नसतो. काही अडथळे दिशा बदलण्यासाठी येतात. माघ पौर्णिमेनंतर कृती आणि भावनांचे संतुलन निर्माण होईल, जे तुम्हाला आतून बळकट करेल. हिंदू कॅलेंडरनुसार दोन हजार सव्वीस मध्ये माघ पौर्णिमा एक फेब्रुवारी रोजी पहाटे पाच वाजून बावन्न मिनिट वाजता सुरू होईल आणि दोन फेब्रुवारी रोजी पहाटे तीन वाजून अडतीस मिनिट पर्यंत राहील. तथापि पौर्णिमा संपल्यानंतर कर्क राशीच्या लोकांवर त्याचा प्रभाव आणखी खोलवर जाईल. ही चंद्र ऊर्जा तुमचे मन स्वच्छ करेल. यामुळे गोंधळ दूर होईल आणि निर्णय घेण्यास सक्षमता मिळेल. या काळात अनेक कर्क राशीच्या लोकांना असे वाटेल की ते आता त्यांच्या भावना त्यांच्यामुळे वाहून जाण्याऐवजी समजून घेण्यास सक्षम आहेत. त्यांना आता अशा नात्यांपासून दूर राहण्याचे धाडस मिळेल जे त्यांना कमकुवत करत होते. त्यांना आता स्पष्टतेने निर्णय घेण्याचे धाडस मिळेल जे ते भीतीमुळे पुढे ढकलत होते. जेव्हा हृदय आणि बुद्धी एकत्र निर्णय घेतात तेव्हा हा खरा आत्मविश्वास आहे. मित्रांनो, कर्क राशीच्या लोकांसाठी सर्वात मोठी परीक्षा म्हणजे सोडून देणे. पण माघ पौर्णिमा दोन हजार सव्वीस नंतर तुम्हाला कळेल की सर्व काही धरून ठेवल्याने सुरक्षितता मिळत नाही. कधी कधी सोडून देणे हे सर्वात मोठे उपचार बनते. ही समज तुमच्या आयुष्यात स्थिरता आणि मानसिक शांती आणेल. तर प्रिय कर्क दर्शकांनो, हा सामान्य काळ नाही. माघ पौर्णिमेनंतर घडणाऱ्या घटना तुम्हाला भावनिकदृष्ट्या हादरवून टाकतील, परंतु शेवटी याच घटना तुम्हाला एका नवीन आणि सशक्त स्वरूपात आकार देतील. तर मित्रांनो, माघ पौर्णिमेनंतर कर्क राशीच्या लोकांच्या जीवनात कोणत्या निर्णायक घटना घडतील ज्या तुमच्या नातेसंबंधांची, नशिबाची आणि भविष्याची दिशा पूर्णपणे बदलू शकतात, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. आणि मित्रांनो, व्हिडिओ सुरू ठेवण्यापूर्वी माझी एक छोटीशी विनंती आहे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये आदराने जय श्री लक्ष्मी नारायण लिहा. आता कर्क राशीच्या लोकांच्या जीवनात एक नवीन अध्याय लिहिणाऱ्या निर्णायक घटनांबद्दल जाणून घेऊया. क्रमांक एक, कर्क राशीसाठी पहिले रहस्यमय भाकीत. मित्रांनो, माघ पौर्णिमेनंतर कर्क राशीच्या लोकांच्या जीवनात सुरू होणारा काळ बाहेरून सामान्य वाटेल, परंतु आतून अनेक गोष्टी बदलून टाकेल. कर्क ही एक जल राशी आहे, संवेदनशील, खोल आणि आठवणींशी जोडलेली. तुम्ही सहज विसरत नाही, तुम्ही सहज सोडत नाही. परंतु माघ पौर्णिमेनंतरचा काळ तुमच्या मनात वर्षानुवर्षे वाहून घेतलेला भावनिक भार हलका करण्याची प्रक्रिया सुरू करेल. पहिली रहस्यमय घटना म्हणजे माघ पौर्णिमेनंतर कर्क राशी अचानक भूतकाळातील आठवणींनी वेढली जातील. काही आठवणी गोड असतील तर काही खूप वेदनादायक असतील. ज्या लोकांपासून तुम्ही पुढे गेला आहात असे तुम्हाला वाटले होते ते तुमच्या मनात परत येतील. हा अनुभव भयावह असेल, कारण कर्क राशीच्या लोकांसाठी भावना ही त्यांची सर्वात मोठी ताकद आणि त्यांची सर्वात मोठी कमजोरी दोन्ही आहे. अनेक कर्क राशीच्या लोकांना असे वाटेल की त्यांनी खूप काही माफ केले आहे, पण त्यांनी कधी स्वतःला माफ केले आहे का? हा प्रश्न तुमच्या मनात निर्माण होईल आणि तुम्हाला अस्वस्थ करेल. झोप खंडित होऊ शकते आणि तुमचे मन वारंवार जुन्या आठवणींमध्ये रमू शकते. पण हाच तो क्षण आहे जिथे भावनिक जागरण सुरू होते. माघ पौर्णिमेनंतर चंद्राच्या ऊर्जेचा कर्क राशीच्या लोकांवर खोलवर परिणाम होतो. तुम्हाला अचानक इतरांचे वर्तन पूर्वीपेक्षा अधिक स्पष्ट दिसेल. ज्यांच्यावर तुम्ही आंधळेपणाने विश्वास ठेवला आहे त्यांचे हेतू आता अंधुक राहणार नाहीत. हे सत्य थोडे भयावह असेल, कारण तुटलेला विश्वास हा कर्क राशीच्या लोकांसाठी सर्वात खोल धक्का आहे. एक गूढ चिन्ह असेही सूचित करते की यावेळी तुमच्या आयुष्यात नातेसंबंध, संबंध किंवा जुन्या वचनाबद्दल भावनिक निर्णय अपरिहार्य असेल. आता तुम्ही त्याला एका नवीन स्वरूपात स्वीकारावे किंवा त्याला आतून जाऊ द्यावे. हा निर्णय सोपा नसेल. तुमचे हृदय जड होईल, तुमचे डोळे ओले होतील, परंतु तुमचा आत्मा हळूहळू हलका होऊ लागेल. माघ पौर्णिमेनंतर कर्क राशीच्या लोकांना हे समजेल की ते आता सर्वांच्या वेदनांचे ओझे वाहून नेण्यासाठी तयार नाहीत. तुम्हाला समजेल की सहानुभूती आणि आत्मत्याग यांच्यात एक बारीक रेषा आहे आणि तुम्ही ती रेषा अनेक वेळा ओलांडली आहे. ही पहिली भविष्यवाणी सूचित करते की माघ पौर्णिमेनंतर कर्क राशीच्या लोकांमध्ये भावनिक पुनर्जन्म सुरू झाला आहे. तुम्ही आता पूर्वीसारखे राहणार नाही. तुम्हाला खोलवर जाणवेल, परंतु स्वतःला गमावून नाही. तुमचे हृदय अधिक शहाणे होऊ लागेल, कमकुवत नाही. क्रमांक दोन, माघ पौर्णिमेनंतर कर्क राशीच्या लोकांसाठी दुसरी रहस्यमय भविष्यवाणी. मित्रांनो, माघ पौर्णिमेनंतर कर्क राशीच्या लोकांच्या आयुष्यात घडणारी दुसरी रहस्यमय घटना विश्वासाच्या कसोटीशी संबंधित असेल. कर्क राशीचे लोक हळूहळू विश्वास निर्माण करतात, परंतु जेव्हा ते करतात तेव्हा ते त्यांच्या संपूर्ण आत्म्यासह असेल. म्हणूनच जेव्हा विश्वास डळमळीत होतो तेव्हा दुखापत खोल असते. माघ पौर्णिमेनंतर अनेक कर्क राशीच्या लोकांना हे जाणवेल की ज्यांना ते सर्वात सुरक्षित मानत होते ते त्यांना सोडून गेले आहेत. तेच लोक आता भावनिक अंतर निर्माण करू लागले आहेत. हे अंतर अचानक येणार नाही, तर हळूहळू वाढेल. संवादाचा अभाव, समजूतदारपणाचा अभाव आणि भावनांमध्ये थंडावा तुम्हाला खूप घाबरवेल, कारण कर्क राशीच्या लोकांसाठी भावनिक सुरक्षितता हा जीवनाचा पाया आहे. अनेक कर्क राशीचे लोक अस्वस्थ होतील, विचार करतील, मी चूक केली का? मी खूप प्रेमात पडलो का? ही आत्मशंका तुमच्या झोपेवर, तुमच्या विचारांवर आणि तुमच्या निर्णयांवर परिणाम करेल. पण ही अशी अवस्था आहे जिथे विश्व तुम्हाला शिकवू इच्छिते की प्रत्येक अंतर तुमची चूक नाही. माघ पौर्णिमेनंतरची चंद्र ऊर्जा कर्क राशीच्या लोकांना भावनिक सत्य प्रकट करते. पहिल्यांदाच तुम्हाला स्पष्टपणे दिसेल की तुम्हाला कोण समजते आणि तुमच्या देणगीदार स्वभावाचा फायदा कोण घेत आहे. ही ओळख भयावह असेल, कारण सत्य बहुतेकदा ज्या चेहऱ्यांचे आपण सर्वात जास्त संरक्षण करू इच्छितो त्यामागे असते. या काळात एक संभाषण किंवा घटना घडेल जी तुम्हाला तुमच्या हृदयाचे दरवाजे काही काळासाठी बंद करण्यास भाग पाडेल. ही समाप्ती कठोर नसेल, तर ती स्वसंरक्षणाने भरलेली असेल. तुम्ही आता सर्व काही शेअर करणार नाही. तुम्ही प्रत्येक वेदना उघड करणार नाही. हा बदल तुम्हाला थोडे एकटे वाटू शकतो, पण ते तुम्हाला आतूनही मजबूत करेल. तिसरा क्रमांक, माघ पौर्णिमेनंतर कर्क राशीसाठी तिसरा रहस्यमय अंदाज. मित्रांनो, माघ पौर्णिमेनंतर कर्क राशीच्या लोकांच्या आयुष्यात तिसरा रहस्यमय प्रसंग घडेल आणि ही घटना भावनिक ओझे सोडण्याशी संबंधित आहे. कर्क राशीचे लोक बहुतेकदा स्वतःपेक्षा इतरांचे दुःख जास्त वाहून नेतात. तुम्ही अनेकदा स्वतःला प्रथम स्थान दिले आहे, तुमच्या प्रियजनांना प्रथम स्थान दिले आहे आणि यामुळे तुम्ही थकला आहात. माघ पौर्णिमेनंतर तुम्हाला अचानक जाणवेल की तुम्ही बऱ्याच काळापासून भावनिकदृष्ट्या थकलेले आहात. हा थकवा एका घटनेचा परिणाम नाही, तर वर्षानुवर्षे शांत सहनशीलतेचा परिणाम आहे. तुम्हाला जाणवेल की तुम्ही आता सर्वांच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही आणि ही जाणीव भीतीसह येईल. लोक तुम्हाला चुकीचे समजतील अशी भीती. पण हाच तो क्षण आहे जिथे तुमचे जीवन दिशा बदलते. माघ पौर्णिमेनंतर तुम्ही हळूहळू स्वतःसाठी जागा निर्माण करायला सुरुवात कराल. तुम्ही प्रथम तुमच्या मनात आणि नंतर शब्दात नाही म्हणायला शिकाल. ही प्रक्रिया सोपी नसेल. अपराधीपणाची भावना निर्माण होईल आणि तुमचे डोळे ओले होतील, पण आत एक विचित्र शांती देखील निर्माण होईल. रहस्यमय चिन्ह म्हणजे काही कर्क राशीच्या लोकांना या काळात एकटे राहण्याचा आनंद घेता येईल. हा एकटेपणा दुःखाचा नसून आत्मपरीक्षणाचा काळ असेल. तुम्ही स्वतःमध्ये पाहाल आणि तुम्ही स्वतःकडे किती वेळा दुर्लक्ष केले आहे हे समजेल. माघ पौर्णिमेनंतरची ही तिसरी भविष्यवाणी सूचित करते की कर्क राशीच्या लोकांना भावनिकदृष्ट्या हलके वाटू लागेल. ते आता प्रत्येक ओझे त्यांच्या खांद्यावर घेणार नाहीत आणि हे ओझे कमी होताच नवीन संधी, नवीन शांती आणि नवीन स्पष्टता त्यांच्या आयुष्यात प्रवेश करेल. हा बदल बाहेरून खूप शांत दिसेल, परंतु आतून भावनिक पुनर्बांधणी होईल. माघ पौर्णिमेनंतर कर्क राशीच्या लोकांसाठी चौथी भावनिक भविष्यवाणी. माघ पौर्णिमेनंतर कर्क राशीच्या लोकांच्या जीवनात घडणारी चौथी घटना खूप शांत दिसेल, परंतु आतून खूप मोठी असेल. ही अशी वेळ असेल जेव्हा तुम्हाला पहिल्यांदाच हृदय आणि स्वाभिमान यातील फरक स्पष्टपणे समजेल. आतापर्यंत तुम्ही मनापासून जगला आहात. प्रत्येक नाते, प्रत्येक वचन, प्रत्येक भावना पूर्ण प्रामाणिकपणे पूर्ण केली आहे. पण माघ पौर्णिमेनंतर एक क्षण येईल जेव्हा काहीतरी, काही वर्तन किंवा काही शांतता तुम्हाला गाभायात हलवेल. त्या क्षणी तुम्हाला जाणवेल की तुम्ही प्रेमाच्या नावाखाली खूप काही सहन केले आहे. ही जाणीव अश्रूंसह येईल. तुम्ही स्वतःला विचाराल, मला नेहमीच तडजोड करावी लागली का? माझ्या भावनांचे मूल्य कोणी कधी समजले का? यावेळी कर्क राशीचे मन जड असेल, पण या जडपणामध्ये एक नवीन शक्ती उदयास येईल. तुम्ही स्वाभिमानावर आधारित निर्णय घेणार नाही. तुम्ही थांबाल, विचार कराल आणि नंतर कृती कराल. माघ पौर्णिमेनंतर बरेच कर्क राशीचे लोक नातेसंबंध, काम किंवा जबाबदारीबाबत मोठा निर्णय घेऊ शकतात. हा निर्णय घाईघाईने होणार नाही, तर दीर्घकाळ दाबलेल्या वेदनांचा परिणाम असेल. बाहेरून लोक म्हणतील की तुम्ही बदलला आहात, परंतु सत्य हे असेल की तुम्ही पहिल्यांदाच स्वतःसाठी उभे राहिला आहात. या चौथ्या भाकितावरून असे सूचित होते की कर्क राशीचे लोक प्रेमासाठी भावनिक त्याग करणे थांबवतील आणि हा बदल तुम्हाला मानसिक शांतीकडे घेऊन जाईल, जरी सुरुवातीला ते थोडे रिकामे वाटले तरी. पाचवा क्रमांक, माघ पौर्णिमेनंतर कर्क राशीसाठी पाचवा भावनिक भाकिता, जेव्हा भूतकाळाचे सावली निघून जाऊ लागते. माघ पौर्णिमेनंतर कर्क राशीच्या आयुष्यात पाचवा रहस्यमय घटना घडेल आणि ही घटना भूतकाळापासून मुक्ततेशी संबंधित असेल. कर्क राशीचे लोक भूतकाळ त्यांच्या हृदयात ठेवतात. आठवणी, वचने, अपूर्ण वचने आणि असे लोक जे निघून गेले आहेत पण आत कुठेतरी राहतात. यावेळी अचानक आठवण, स्वप्न किंवा जुना संदेश तुम्हाला भूतकाळात घेऊन जाईल. पूर्वी या आठवणी तुम्हाला तोडून टाकायच्या, परंतु आता त्या तुम्हाला सत्य दाखवतील. तुम्हाला समजेल की काही लोक तुमच्या आयुष्यात तुम्हाला शिकवण्यासाठी आले होते. थांबू नका. माघ पौर्णिमेनंतर कर्क राशीचे हृदय हळूहळू अशा गोष्टी सोडून देऊ लागेल ज्या फक्त वेदना आणतात. हे सोडून देणे सोपे होणार नाही. डोळे ओले होतील, आणि मन पुन्हा पुन्हा परत येईल, पण प्रत्येक वेळी हे लक्षात येईल की काहीही शिल्लक नाही. या टप्प्यात अनेक कर्क राशीचे लोक भावनिकदृष्ट्या खूप शांत दिसतील. लोकांना वाटेल की तुम्ही अधिक बलवान झाला आहात, परंतु सत्य हे असेल की तुम्ही थकले आहात आणि शांतता निवडली आहे. तुम्ही कधीही उत्तर न मिळालेल्या प्रश्नांची उत्तरे शोधत राहणार नाही. हे पाचवे भाकीत सूचित करते की माघ पौर्णिमेनंतर कर्क राशीच्या जीवनात भावनिक शुद्धीकरण होईल. जुन्या वेदना, अपूर्ण आशा आणि तुटलेल्या नातेसंबंधांच्या सावल्या हळूहळू कमी होतील आणि या रिकाम्या जागेत नवीन विश्वास, नवीन समज आणि हळूहळू स्वतःवर प्रेम उदयास येईल. माघ पौर्णिमेनंतर कर्क राशीसाठी सहावी भावनिक भाकीत म्हणजे जेव्हा पहिल्यांदाच अंतर्गत भीती व्यक्त केली जाते. माघ पौर्णिमेनंतर कर्क राशीच्या आयुष्यातील सहावी घटना अतिशय शांतपणे घडेल. पृष्ठभागावर काहीही असामान्य वाटणार नाही, परंतु वर्षानुवर्षे दडपलेली भीती पहिल्यांदाच वास्तवात येईल. ही भीती कोणत्याही व्यक्तीबद्दल नसून तुम्हाला कायमचे एकटे सोडले जाईल या भावनेबद्दल असेल. कर्क राशीच्या लोकांनी इतरांची काळजी घेताना स्वतःला खूप मागे सोडले आहे. यावेळी अचानक एक क्षण येईल, कदाचित रात्रीच्या शांततेत, कदाचित एखाद्या गोष्टीनंतर, जेव्हा तुम्ही स्वतःला विचारता, जर मी गप्प राहिलो तर कोणी मला शोधेल का? हा प्रश्न तुम्हाला रडू आणू शकतो, पण हाच प्रश्न तुमच्या आत्म्याला प्रामाणिक करेल. पहिल्यांदाच तुम्ही तुमच्या भीतींना कबूल कराल. तुम्ही त्यांच्यापासून पळून जाणार नाही. ही स्वीकृती तुमची सर्वात मोठी ताकद बनेल. या टप्प्यात ज्यांनी तुमच्या भावनांना गृहीत धरले आहे त्यांच्यापासून तुम्ही स्वतःला दूर करू शकता. हे अंतर रागातून नाही, तर स्वतःच्या संरक्षणातून असेल. सहावी भविष्यवाणी सूचित करते की कर्क राशीचे लोक आता कोणाच्या मागे लागण्यात स्वतःला गमावण्याचा प्रयत्न करणार नाहीत. सातव्या माघ पौर्णिमेनंतर कर्क राशीसाठी सातवी भावनिक भविष्यवाणी बोलल्याशिवाय नाते संबंधांबद्दलचे सत्य प्रकट करेल. माघ पौर्णिमेनंतरची सातवी घटना नाते संबंधांशी संबंधित असेल आणि सर्वात संवेदनशील असेल. या काळात कर्क राशीचे लोक कोणालाही पटवून देण्याचा प्रयत्न करणार नाहीत, तर त्याऐवजी कोणाला समजते ते पाहतील. अचानक काही नात्यांमध्ये शांतता वाढेल, संदेश कमी वारंवार होतील आणि संभाषणे अपूर्ण वाटतील. हे तुम्हाला पूर्वी चिंताग्रस्त करत असे, परंतु आता तुम्ही ते स्वीकाराल. तुम्हाला हे समजेल की केवळ तुमच्या प्रयत्नांनी टिकून राहिलेले नाते कधीच खऱ्या अर्थाने संतुलित नव्हते.
ही भावना कडू असेल. तुमचे हृदय पुन्हा एकदा प्रयत्न करा असे म्हणेल, पण तुमचा आत्मा आता काही बोलणार नाही. सातवी भविष्यवाणी दर्शवते की कर्क आता भावनिकदृष्ट्या भीक मागणार नाही. ज्यांनी तुम्हाला समजून घेतले नाही त्यांना तुम्ही सोडून द्याल, आणि हे सोडून देणे अश्रूंनी असेल, पण ते खरे असेल. या काळात एक अतिशय शांत आणि खरे नाते तुमच्यासोबत राहिल्यासारखे दिसेल. हे नाते तुम्हाला शब्दांनी नाही तर उपस्थितीने प्रेम करेल. हे नाते तुम्हाला पटवून देईल की तुम्ही पुरेसे नव्हते, फक्त चुकीच्या ठिकाणी होता. आठव्या माघ पौर्णिमेनंतर कर्क राशीसाठी आठवी भावनिक भविष्यवाणी, जेव्हा आत्मा पहिल्यांदाच सुरक्षित वाटेल. आठवी भविष्यवाणी सर्वात दिलासादायक आहे. माघ पौर्णिमेनंतर असा काळ येईल जेव्हा कर्क राशीचे मन अचानक हलके वाटेल. तुम्हाला कोणत्याही विशिष्ट कारणाशिवाय बरे वाटेल. हे एक लक्षण असेल की तुमचा आत्मा आता धोक्यात नाही. तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही आता प्रत्येक गोष्टीवर रडत नाही, प्रत्येक शब्द आता खोल जखम सोडत नाही. याचा अर्थ असा नाही की तुम्ही भावनिक झाला आहात. उलट याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमच्या सीमा निश्चित केल्या आहेत. या टप्प्यात कर्क स्वतःसाठी लहान आनंद निवडेल. शांती, झोप, शांतता, निसर्ग, प्रार्थना. तुम्हाला समजेल की प्रत्येक लढाई आवश्यक नसते. विजय काही गोष्टींपासून दूर राहण्यात आहे. आठवी भविष्यवाणी सूचित करते की कर्क आता इतरांचे दुःख स्वतःचे समजून जगणार नाही. तुम्ही सहानुभूती दाखवाल, परंतु स्वतःला न गमावता. नवव्या माघ पौर्णिमेनंतर कर्क राशीसाठी नववी भावनिक भविष्यवाणी, जेव्हा आत्मा अंधारातून बाहेर पडेल आणि स्वतःला ओळखेल. कर्क राशीच्या आयुष्यातील नववी आणि सर्वात गहन घटना माघ पौर्णिमेनंतर घडेल. हा बाह्य बदल होणार नाही, नोकरीत बदल होणार नाही, लोकांचे अचानक आगमन होणार नाही, परंतु आत काहीतरी बदलेल आणि तुम्ही कधीही पूर्वीसारखे राहणार नाही. हा असा काळ असेल जेव्हा तुम्हाला जाणवेल की तुम्ही खूप सहन केले आहे, खूप सहन केले आहे आणि खूप वाट पाहिली आहे. एके दिवशी अचानक आणि कोणत्याही गोंधळाशिवाय तुम्हाला समजेल की तुमचे हृदय आता रात्री जागे राहणाऱ्या भीती इतके जड राहिलेले नाही. आता ते फक्त एक आठवण असेल. तुम्हाला समजेल की वेदना तुम्हाला तोडत नाहीत, त्या तुम्हाला खोली देतात. यावेळी जे लोक काही करतात ते त्यांच्या भूतकाळाकडे पाहून रडणार नाहीत, परंतु हसतील, कारण आता त्यांना कळेल, जर ते सर्व घडले नसते तर मी आज इतके खरे बोलणार नाही. नववी भविष्यवाणी दर्शवते की माघ पौर्णिमेनंतर कर्क राशीच्या लोकांना भावनिकदृष्ट्या मुक्त वाटू लागेल. तुम्ही आता सर्वांना आनंदी ठेवण्याची जबाबदारी घेणार नाही. तुम्ही आता स्वतःला शेवटचे प्राधान्य देणार नाही. ही अशी वेळ असेल जेव्हा तुम्हाला तुमच्या आत एक शांत आवाज ऐकू येईल आणि पहिल्यांदाच त्यावर विश्वास ठेवाल. ही स्वतःची जागृती आहे. हा तुमचा खरा विजय आहे. उपाय क्रमांक दहा. हा उपाय कोणताही चमत्कार करणार नाही. तो तुम्हाला परत आणण्यासाठी काम करेल, तुम्हाला बदलण्यासाठी नाही. पाण्याने भावना सोडण्याचा विधी कधी करायचा? माघ पौर्णिमेनंतर कोणत्याही सोमवारी किंवा पौर्णिमेच्या रात्री झोपण्यापूर्वी एका भांड्यात स्वच्छ पाणी घ्या. पाणी तुमच्या समोर ठेवा. आता हात जोडा आणि डोळे बंद करा. तुम्ही दाबलेल्या सर्व भावना, ज्या तुम्ही कोणालाही सांगितल्या नाहीत, ज्या अजूनही तुम्हाला डंकत आहेत, त्या हळूहळू आठवा. आता तुमच्या मनातील त्या पाण्याला म्हणा, मी आतापर्यंत वाहून घेतलेले ओझे मी सोडत आहे. मग ते पाणी एखाद्या झाडाच्या मुळाशी ओता किंवा पृथ्वीला अर्पण करा. हे का करावे? कर्क हा जल घटकाचा चिन्ह आहे. तुमचे मन पाण्यासारखे सर्व काही शोषून घेते, अगदी इतरांच्या वेदना देखील. हा उपाय तुमच्या आत साठवलेल्या भावना निसर्गाकडे परत करण्याचे प्रतीक आहे. का? पुन्हा हलके वाटणे, तुमची संवेदनशीलता कमकुवत होण्यापासून रोखणे आणि इतरांशी नव्हे तर स्वतःशी जोडलेले राहणे. जर हा उपाय करताना तुमचे डोळे ओले झाले तर थांबू नका. ते अश्रू कमकुवतपणा नसून शुद्धीकरण आहेत. तर प्रिय प्रेक्षकांनो, कृपया कमेंट करून तुम्हाला माहिती कशी वाटली ते आम्हाला कळवा. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. कमेंट सेक्शनमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.